हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आज आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात जी आहे ती आजसुद्धा आपण पूजेपासूनच केलेली आहे. तर इथे माझी पूजा वगैरे सर्व झालेली आहे आणि ते फक्त म्हणजे देवस्नान झाल्याच्या नंतर दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. असं म्हणतात की बिना दिव्याची पूजा करू नये. तर स्नान वगैरे झालं की लगेच दिवा आणि अगरबत्ती लावून घेतलेली आहे आणि नंतर गंध लावलेला आहे. आणि हे त्यांचे जे हार आणि वस्त्र होते ते अगोदर घालून घेतले होते आणि नंतर गंध जो आहे तो नंतर लावलेला आहे. अगोदर जो अष्टगंध आहे तो सर्वांना लावून घेतलेला आहे आणि नंतर कुंकवाचा गंध आपल्या श्रीदेवतेला लावलेला आहे आणि नंतर हळदी कुंकूसुद्धा म्हणजे दोन्ही लावलेलं आहे. तर एका तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसेल बघा, म्हणजे पूर्ण अगोदर अष्टगंध लावून झाल्याच्या नंतर कुंकू लावलेलं आहे, कुंकू लावल्याच्या नंतर हळदसुद्धा लावलेली आहे. तर मी तुम्हाला आज माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या घरच्या नव्या पाहुण्याची थोडीशी ओळख करून देते. तुम्ही म्हणत असाल नवा पाहुणा आता कोण आहे, तर पाहुणा वगैरे असं कोणी नाही आहे, काही विचारात वगैरे पडू नका. कारण आपल्या घरी मी काय केलं होतं, आपल्या कारल्याच्या ज्या बिया आहेत त्या आपल्या कुंडीमध्ये टाकल्या होत्या. त्या कुंडीमध्ये छान असं आता कारल्याचं रोप आलेलं आहे, ते तुम्हाला दाखवते. आणि मी रोज फुलं कुठून आणते ते सुद्धा दाखवते. आणि जास्वंदाचं एक झाड मी एक 7-8 महिन्यापूर्वी आणलं होतं, एक वर्ष होत आलं असं जवळपास. त्याला एकदम छोटं होतं ते, त्याला रोज एक फुल यायचं बघा. तर त्यावेळेस मी वाहत होते, पण आता काय झालेलं आहे, त्याला फुलं मध्ये मध्ये बऱ्याच दिवस त्याला फुलं वगैरे आले नाही येतं. आणि आता मात्र छान 2-4 कळ्या वगैरे लागलेल्या आहेत. थोडासा पालासुद्धा त्याला म्हणजे पानं जी आहेत ते फुटलेले आहेत त्याला. आणि इथे मी काय केलेलं आहे, सकाळी सकाळी स्वयंपाक करताना तुम्हाला अग्नी का दाखवत आहे, तर त्यामध्ये मी आपण जे सुरुवातीला हे करतो ना चपात्या किंवा भाकरी वगैरे, तर त्यामध्ये छोटंसं चिपटं करून जे अग्नीमध्ये टाकतो ना ते मी आज टाकलेलं होतं, म्हणून तुम्हाला दाखवलेलं आहे. तर इथे बघा किती छान असं हे पण झाडाला पाला फुटलेला आहे. तुळशीला मात्र सगळा पाला झडलेला आहे आणि दुसरासुद्धा फुटलेला नाही आहे. आणि हे जे झाड आहे इथून मी रोजचे फुलं घेऊन जात असते बघा. तर त्या ताईच्या झाडाला खूप छान आणि जास्वंदाचे नाही सदाफुलीचे फुलं भरपूर येतात. रोज जरी तोडले तरी पण तेवढेच असतात. तर चला, छान आहे फुलाचं झाड, मोठं बहरलेलं आहे, म्हणून तुमच्याशी आज थोडीशी झलक म्हणून शेअर केलेलं आहे.
तसेच हा कारल्याचा वेलसुद्धा जो आहे तो छान असा बहरलेला आहे, मस्त लहर ह्याला आलेली आहे. तर आता तुम्हाला दाखवलेला आहे मी छोटासा, आणि आता दाखवून कारले आल्याच्या नंतर. तर हे बघा, मी फुलं तिथून घेऊन आलेले आहे. आणि हे जास्वंदाचं फूल जे आहे हे सुद्धा 3 लेअरचं आहे. आणि हे जास्वंदाचं फूल मला सहसासहसी रोज भेटत नाही आणि न विचारता दारातून सुद्धा आणावंसं वाटत नाही आहे. पण ह्या ताई काहीच म्हणत नाही तर, आणि सदाफुलीचे फुलं रोज असतात त्यामुळे ते मी घेऊन येत असते, पण जास्वंदाची फुलं मात्र नसतात. आज होतं आणि सकाळी सकाळी सगळ्यांची देवपूजा वगैरे होती, तर म्हणलं आज सगळ्यांच्या पूजा वगैरे झालेले तर असतीलच, आणि फूल तर एक्स्ट्राचं आहे म्हणून मी हे फुलं आणलेलं आहे. आणि फुलं वगैरे सगळे वाहून घेतलेले आहेत आणि छान अशी आपली पूजा झालेली आहे. तर मी तुम्हाला आता काय दाखवणार आहे की माझी तुम्हाला काल जी भाजी केलेली होती मी, जी की आपली फ्लावरची भाजी आहे, ती कुणालाही जास्त आवडलेली नव्हती आणि भाजी उरली होती, पण टाकून द्यायची सुद्धा इच्छा नव्हती आणि खाण्याची सुद्धा, खायला सुद्धा मी नाश्ता दुसराच केला होता. तर म्हणलं ही भाजी वाया जाऊ नये म्हणून ह्याच्यासाठी काय केलं, डोकं मी तो रेसिपी तर दुसरीच शेअर करणार होते, पण आता काय करावं ते सुचतच नव्हतं मला. मग असंच डोक्यात आलं, कटलेट आपण कधीच करून बघितलेलं नाही, मग आता ह्याला कटलेट म्हणायचं की मुटके म्हणायचे ते तुम्ही ठरवा. तर मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते. पूजा झाल्याच्यानंतर मी थोडासा आज दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर इथे काय केलेलं आहे, मी थोडंसं मोजमाप कुठलंच घेतलेलं नाही, मेजरमेंटचं माप म्हणजे कुठलंच नाही आहे. इथं थोडंसं टमाटर चिरून घेतलेलं आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, गाजर चिरलेला आहे आणि थोडीशी जी आहे ती पत्तागोबी चिरून घेतलेली आहे. आणि ही जी आहे ती आपली उरलेली भाजी आहे. तर ह्या भाजीमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच पीठ तुम्ही घ्या. तर मी थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा मोजून वगैरे नाही घेतलेलं आहे, आणि थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बस त्याला चवीपुरतं अजून थोडंसं, कारण भाजीमध्ये तिखट मीठ असल्यामुळे ह्याच्यामध्ये तिखट मीठ कमी टाकायचं आहे आपल्याला, पण थोडंसं वरून लागणार आहे कारण आपण त्यामध्ये पीठ मिक्स करणार आहोत. तर इथे चवीपुरतं मी लाल तिखट, मीठ आणि हळद घातलेली आहे थोडीशी. बस ह्याच्यामध्ये कणिक ह्याची पीठ जेवढं बसेल तेवढं तुम्हाला मळवायचं आहे. तर मी जास्तीचं पण नाही केलेलं, कारण मी ह्याच्या अगोदर कधीच केलेले नाही येतं, तर कुणाला आवडतील न आवडतील त्यासाठी मी जास्त पीठ घालून केलेले नाही येतं. पण हो, तुम्ही जर करत असाल तर तुम्ही नक्कीच काय करा, इथे बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ वापरण्याऐवजी थोडासा मैदा नाहीतर गव्हाचं पीठ आणि रवा वापरलं तरी चालेल. कारण काय आहे ना, मी बेसन पीठ वापरलेलं आहे आणि गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे ह्याला कुरकुरीतपणा जास्त आलेला नाही आहे. हां, तुम्ही जर तळून घेत असाल तर ह्याला हे पीठ वापरलं तरीही चालेल, कारण तळल्यामुळे कुरकुरीतपणा ह्याला नक्कीच येणार, जसे आपण भजे करतो त्या टाईपमध्ये.
तर इथे काय झालेलं आहे, कटलेट करायचं असेल तर तुम्ही मला वाटतं रवा घेतला तर त्याला रवा आणि थोडंसं तेल त्या रव्यामध्ये जर मिक्स केलं तर ह्याला कुरकुरीतपणा नक्की येईल. कारण ह्या दोन्ही पिठाने कटलेटला तेवढा कुरकुरीतपणा आला नव्हता. तर माझ्याही लक्षात नाही आलं, पण नंतर लक्षात आलं की ह्याच्यामध्ये हा पदार्थ घातल्यावर ह्याची चव थोडी वेगळी झाली असती. टेस्ट तर आली होती ह्याला, पण काय झालं, कुरकुरीतपणा जो होता तो कमी आला होता. आणि ते कटलेटसुद्धा तळून घेतले असते तर ह्याला खरंच छान कुरकुरीतपणा आला असता. पण असं मी पहिल्या वेळेस केलं होतं, मला काही त्याची आयडिया नव्हती, तर त्यासाठी मी मला जसं डोक्यात आलं तसंच मी केलेलं आहे. तर इथं ह्याची कणिक वगैरे मळून झालेली आहे. मी पीठ कमी वापरल्यामुळे मला हे जास्त कणिक जी आहे ना ती मळल्या जात नव्हती, जास्त परातीला चिटकून बसत होती. तर त्या ताटात चिटकून बसल्यामुळे मला तीन तीन वेळेस त्याला हे करून घेतलं तरी पण ती त्याला चिटकूनच बसत होती. तर चला असो, मी थोडीशी उलटण्यानं काढून काही अशी बोटानं काढून काही सर्व मळून घेतलेली आहे. तुम्ही म्हणत असाल कणिक कशी मळत आहे, पूर्ण हात वगैरे भरत आहेत. तर चला असो, ते कमी पीठ घेतल्यामुळं तसं झालेलं आहे. तर मी म्हणलं शिळ्या भाजीचं आपण करत आहोत, नाही आवडलं कुणाला तर पुन्हा अजून वाया जायचं, म्हणजे ही पण मेहनत वाया जायची आणि ती पण मेहनत वाया जायची. त्यासाठी मी जास्त पीठ घेतलेलं नाही आहे. तर इथे काय झालेलं आहे, त्यामुळे हे चिटकण्याचं प्रमाण थोडंसं जास्त होत होतं. तर चला असो, झालेले आहे आपलं जे मळून आहे ते झालेलं आहे. धुतल्याच्या नंतर ह्याला कुठं मला असं वाटलं की ह्याला पीठ लावून करावं लागेल, कारण हातावर येतं की नाही याची मला गॅरंटी नव्हती. तर मी काय केलेलं आहे, हात धुतल्याच्या नंतर ह्याला का तेलाचाही हात लावायची गरज नाही पडली आणि पिठाचाही हात लावायची गरज पडलेली नाही आहे. तर ह्याला छान असे मुटक्या टाईप मी छोटे छोटे कटलेट जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. बस आपले कटलेट तयार झालेले आहेत. आता ह्याला फ्राय करायचे की तळायचे हे तुमच्यावर अवलंबून आहे. तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याला करू शकता. ह्याच्यामध्ये अजूनसुद्धा तुम्हाला कोथिंबीर आणि अजून काही घालायचं असेल तर बीट वगैरे पण घालू शकता. बीट पण होतं माझ्याकडे, पण मी नाही घातलेले, कारण मला वाटलं त्याची चव अजून थोडी बिघडेल. आणि ह्याच्यात गाजर पण घालण्याची मला काही जास्त आवश्यकता वाटत नाही, पण मला वाटलं व्हेजिटेबल आपण काहीतरी करून बघूया, म्हणून मी ह्याच्यामध्ये होतं एक्स्ट्राचं साहित्य म्हणून टाकलेलं आहे. तुम्हाला जे आवडेल तेच तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. आणि चुकलेत की बरोबर आलेत ते सुद्धा मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर कशी वाटली रेसिपी तेही तुम्ही सांगा. तर चला इथं झालेली आहे, आपण काय करू आता ह्याला फ्राय करून घेऊ.
ह्याला तुम्ही फ्राय केलं तरीही चालतंय, उकडून घेतले तरीही चालतील. तर मी तव्यावर काय केलेलं आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्येच हे एक एक करून असे ठेवलेले आहेत. गॅस थोडा मिडियमच ठेवा, कारण जास्त जर ठेवला तर एकच अंग त्याचं करपून जाईल आणि वरचं अंग जे आहे ते वाफेनं होऊन जाईल, पण तेवढं जास्त कडकपणा त्याच्यामध्ये येणार नाही आहे. तर चला, इथे लाईट गेली होती म्हणून थोडासा अंधार पडलेला आहे. बस याला काय करायचं आहे, खालचा भाग जो आहे तो व्यवस्थित भाजून झाला की त्याला आपण वरच्या भागाने सुद्धा भाजून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं 2-3 वेळेस ह्याला पलटी करायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित भाजून जाईल. जे पण आपल्याला दोन्ही साईडकून भाजायचं आहे आणि वाटलंच थोडी कोण दोन्ही बाजून अजून थोडंसं पलटून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं भाजून जाईल. तर चला, इथे मी ही रेसिपी पहिल्यांदा ट्राय केलेली आहे. शिळा पदार्थ आपला वाया जाऊ नये त्यासाठी सुद्धा केलेली आहे. तर आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.